नमस्ते.
नमस्ते.
तर नाव काय तुमचं?
माझं नाव मीना देवीदास भालेराव.
ओके. आणि कुठून आले नेमके?
आम्ही देवळाली गाव राजवाडा.
ओके. नेमकं काय त्रास होतो तुम्हाला?
माझं ना मान दुखती, कंबर दुखतंय आणि हे पूर्ण सांधे सांधे दुखतात.
हां. हां. ओके. कंबर, पाय दुखणं, हात दुखणं चालू आहे.
हां, हां. आणि हे पाय पूर्ण एक साईड दुखती.
ठीक आहे. आणि कधीपासून आहे हा त्रास?
मला 4-5 वर्षापासून हा त्रास.
4-5 वर्षापासून.
हो.
ओके. मग याच्यावर किती दवाखाना केला नाही का?
हो, केला होता.
हां.
बिटकोमध्ये हे केलं, एक्सरे काढून आणि वजन लावलं.
ओके. मग काय फरक?
नाही, एवढासा फरक नाही जाणवला, पण पैशा अभावी तिथं पण काही फरक नव्हता पडत.
हां.
मग त्याच्यामुळे ते सोडून दिलं.
ओके. पैशामुळे तुम्हाला दवाखाना करता नाही आला मग प्रॉपर.
हो, करताना.
ठीक आहे. का नाही तर तुम्हाला MRIची पण वगैरे गरज होती.
हो.
ठीक आहे. आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये दोन ठिकाणी गॅप आहे आणि कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे.
हो.
तर दोन्ही ठिकाणी गॅप पडल्यानंतर त्याच्यातली जी डिस्क आहे ती वरून खाली सरकली आणि त्याच्यातली गादी असते ती हळूहळू बाहेर आली.
हं,
तर ती मानेमधली पण गादी बरीच बाहेर सरकली आणि कमरामधली पण, म्हणून वन साईड पेन करतं, नस दुखते, हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या आली.
हं,
तसंच कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या आली.
हो,
तर हेच म्हणायला गेलं तर जवळ 90% जे पेशंट आहे nashik जिल्ह्यामध्ये, तर त्यांचं तुमच्यासारखाच प्रकार चालू आहे.
हो, हो,
जेवढा पुरता दुखलं नंतर एखाद्या ॲलोपॅथी डॉक्टरकडे जायचं, गोळ्या वगैरे इंजेक्शन घ्यायचं आणि दुखणं जे आहे त्याच्यावरती पेनकिलर घेऊन ते पुढे ढकलायचं किंवा दाबून टाकायचं.
हो, हो,
पण त्याच्यावरती बघायला गेलं तर गॅपवरती, मणक्याच्या गॅपवरती परमनंटली इलाज म्हणून मेडिसिन तयार झालेलं नाही.
हो,
समजलं? टेम्पररी आहे पण परमनंटली, जसं की तुम्ही कमरामध्ये गॅप पडला, आता वरची ती खाली सरकली, खाली आलेली डिस्क आहे ती गोळी खाल्ल्यानंतर, एखादी गोळी खाल्ली तुम्ही, ती खाली आलेली डिस्कवरती जाईल का?
हो. नाही.
शक्यच नाही. हा कोणता पण डॉक्टर सांगेल. पण हे दाबलं जातं, भ्रमात ठेवलं जातं पेशंटला की ही तुम्ही गोळी खा, गोळ्या औषधं घ्या, तुम्ही बरे होऊन जाशाल.
हो, हो.
पण पेशंट हा भ्रमात राहिल्यामुळे त्या दिवसानुदिवस, महिन्यानुमहिने गोळ्याच खात राहतो. आणि गोळ्या खाल्ल्याने काय होतं, शरीरावरती अनेक प्रकारचे साईड इफेक्ट होतात.
मला त्या गोळ्या खाऊन मला ॲसिडिटी फार होते.
तेच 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 म्हणजे तुम्हाला अल्सर होईल, लिव्हरचा प्रॉब्लेम येईल, स्किनचे प्रॉब्लेम येईल, म्हणजे अनेक किडनीचे वगैरे.
हं, हं,
तर हेच बऱ्याच पेशंटसोबत असं चाललं आहे आणि घडतं आहे.
हं,
आता जेव्हा तुमचा मणका सेट होईल, गादी लेवलला येईल, तेव्हाच हे क्लिअर. मग आम्ही इथे आमच्याकडे हजारो पेशंटचे ऑपरेशन कॅन्सल केलेत तर ह्या पद्धतीने की मणका सेट करता पण येतो, गादी पण लेवलला येत जाते. पण ते आहे ते थर्ड स्टेजच्या पेशंटच्या याच्यावरती स्टेजवरती थर्ड स्टेजचा जर आत प्रॉब्लेम असेल तर प्रॉब्लेम 1001% बरा होतो. फक्त लिमिटपेक्षा जास्त जर झीज झाली, फार डॅमेज आहे, तर त्याला आम्ही काही करू शकत नाही, त्याला टक्केवारीनुसार रिझल्ट भेटतो. पण थर्ड स्टेजच्या आत आहे तर गॅरंटेड. जसं की तुम्ही 100 वर्ष पाठीमागे गेले त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती किंवा पेन किलर्स ह्या प्रोसेस नव्हत्या, त्यावेळेस हीच प्रोसेस होती, जे सेटलमेंट करणं, अलाइनमेंट करणं, आडवैद्य वगैरे असे लोक होते त्यावेळेस. तर हेच आत्ता आम्ही तीच परंपरा पुढं नेत चाललो आहे. मी कोणत्याही प्रकारचं मेडिसिन दिलं का तुम्हाला आजपर्यंत? नाही.
नाही.
बिना मेडिसिनचं पेनकिलरचं तुमच्यावरती ट्रीटमेंट करता येतं, प्रोसेस करता येतं आणि ते पण परमनंटली बरा आजार होतो. फक्त त्याला काही नियम आणि पथ्य असतात, त्या नियमात राहिले तर त्रास होत नाही. तर नुसतं nashik जिल्ह्यामध्ये दिवसाला 50 ऑपरेशन होतात दिवसाला. तर 50पैकी आमच्याकडे 40 ऑपरेशन सहज कॅन्सल होते. पण हॉस्पिटलमध्ये काय आहे की एका पेशंटला कमीत कमी तुमचं ऑपरेशन जर ठरलं मग लाख 1.5 लाख रुपये 2 लाख रुपये खर्च असतो.
हो.
मग 1.5 लाखामध्ये अनेक जण पोट भरणार, लॅबवाला असेल, मेडिकलवाला असेल, स्कॅनरवाला असेल, डॉक्टर असेल, मेडिसिनवाला असेल वगैरे वगैरे.
हो.
त्याच्यानंतर हॉस्पिटलचा खर्च वेगळा, डॉक्टरचा खर्च वेगळा, मेडिसिनचा खर्च वेगळा, असे अनेक जे आहे तर तो तेवढा तो खर्च येणारच.
हं.
पण ते जर तुम्ही आमच्याकडे आले, तुम्हाला लॅबचा खर्च नाही जास्त, मेडिसिनचा खर्च नाही, स्कॅनिंगचा खर्च नाही, डायरेक्ट तुमची ट्रीटमेंट केली जाते आणि तुमचा काय आजार आहे डायग्नोसिस करून तुमची ट्रीटमेंट केली जाते. ह्याच्यामुळेच तुम्हाला एवढा फायदा होतो की बिना साईड इफेक्ट परमनंटली इलाज होतो.
हं.
पण थर्ड स्टेजच्या आत प्रॉब्लेम असेल पाहिजे. पण बरेच लोक काय करतात, पहिल्यांदा प्रॉब्लेम झाला पहिले तुम्ही गोळी खातील, मेडिकलमध्ये जातील, चमकीवरची गोळी द्या, त्याने नाही झालं तर मग एखाद्या साध्या डॉक्टरकडे जातील, त्याने नाही झालं तर मोठ्या MD डॉक्टरकडे जातील, बोन स्पेशलिस्टकडे जातील.
हो.
मग तो काय करतो, मग तुमचं रिपोर्ट वगैरे काढल, एक्सरे वगैरे काढल आणि त्यानुसार तुम्हाला मग पुढं ही प्रोसेस कंटिन्यू असते. जेव्हा तुमचा प्रॉब्लेम डायग्नोस होतो तर थर्ड स्टेजच्या पुढे असेल मग डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा, तसं तुमच्यासोबत झालं असतं की.
हो.
पण मग ऑपरेशनमध्ये फक्त मणका जर तुमचा खाली सरकला, मणका सरकल्यानंतर त्याच्यातली फक्त गाठी कट केली जाते, पण मणक्यातला गॅप तसा बरा होत नाही. मणक्यातला जर गॅप क्लिअर करायचा आहे तर खाली आलेली डिस्क वरती नेऊन त्याला क्लिप टाकावं लागते, स्क्रू मारावं लागतं, तेव्हा तो गॅप सेट होतो. नाहीतर जे साधं जे ऑपरेशन आहे, सर्जरी वगैरे केली जाते, लेझर सर्जरी, त्याच्यामध्ये फक्त गादी बाहेर आली कट केली जाते, कमराचा गॅप बरा होत नाही तसा. पण इथेच आमच्याकडे काय आहे, तो गॅप पण सेट बऱ्यापैकी करता येतं, गादी पण लेवल आणता येतं, असं आहे. पण तो जो गॅप सर्जरी करून ते करतात, गादी कट करतात, पण कालांतराने परत गादी बाहेर येते, परत त्रास होतो पेशंट. पण ह्या पेशंटने लक्षात ठेवला पाहिजे, म्हणून हे परमनंटली इलाज आणि कमी खर्चात, फक्त नियमात लक्ष ठेवा.
हं. हं. हं.
ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा.
हो. हो.
सोडा पाहिजे, इथे झोपा, माझ्याकडे तुमचं काना झोपा नाही, काना झोपा माझ्याकडे करा अशा. पाय इकडे, डोकं तिकडे करा,
इकडे झोप.
तिकडे डोकं, पाय इकडे. चालतं पूर्ण.
ते कपट आहे का मग? हो. या नाही इकडून. हं? नाही दिसत असं. जाऊ दे, दिसू दे मग काय करते. जळून नाही फिरवायचं सर. थांबा 2 मिनिटं, इथून फक्त लावतो ना. लाव. मांडीला नाही, थांबा, मांडीला नंतर लावून. इथून लाव.
ते पण पाहिलं का? स्प्रे मारा ना.